नमस्कार, मी डॉ. आशुतोष प्रधान आणि आपले सहर्ष स्वागत करतो ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे वेल्बिअन्स. ह्या वेल्बिअन्स यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की भेट द्या आणि सबस्क्राईबचं बटन नक्की प्रेस करा. आणखीन इथे बेल आयकॉन क्लिक करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा, जेणेकरून तुम्हाला कुठलाही व्हिडिओ अपलोड केला आम्ही तर त्याचे सर्व नोटिफिकेशन येतील. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर सध्या 45 व्हिडिओज आहेत, जे मी तुम्हाला जस्ट स्क्रोल करून दाखवतो. त्याच्यात आपण स्पिरिच्युअलिटी, त्याच्यानंतर प्रत्येक आजारांबद्दल माहिती, आणखीन जर्नी मेडिटेशन, आणखीन होमिओपॅथीबद्दल डिटेल माहिती, तसंच लाईफस्टाईल मॉडिफिकेशनबद्दल माहिती, आम्ही जे विम कन्सल्टेशन करतो त्याच्याबद्दल माहिती, ह्या सगळ्या माहितीवरती बेस असलेले असे बरेच व्हिडिओज आम्ही रेग्युलरली अपलोड करत असतो. तर आमच्या या यूट्यूब चॅनलला नक्की भेट द्या आणि नक्की ह्या यूट्यूब चॅनलवरचे व्हिडिओज तुम्ही पहा, तुम्हाला नक्की आवडतील. आणि तुम्हाला ज्या काही टॉपिक्सची रिक्वायरमेंट असेल किंवा जे टॉपिक्स आम्ही या आमच्या यूट्यूब चॅनलवर कव्हर करावेत असं आपल्याला वाटत असेल तर आम्हाला कॉमेंट्स बॉक्समध्ये नक्की कॉमेंट करा आणि आपल्याला जे टॉपिक ऐकायला आवडतील त्याच्याबद्दल आम्हाला सांगा. आम्ही आवर्जून ते टॉपिक आमच्या यूट्यूब चॅनलवर नक्की कव्हर करू. धन्यवाद.